नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रत्येकाचं आपलं खूप खूप स्वागत. आज एक नवीन अशी खूप अशी महत्त्वाची माहिती मी आपणास सांगणार आहे, ती म्हणजे RTEच्या 25% रिझर्वेशन आणि स्कूलच्या ॲडमिशनबद्दलची माहिती आहे. RTE 25% हे काय आहे मी मागील व्हिडिओमध्ये सर्वांना सांगितलेलं आहे, तरी सांगतो की हे एक काही पालकांना खूप इच्छा असते की माझ्या बालकाला अशा दर्जेदार जागतिक, इंटरनॅशनल किंवा नॅशनल लेवलच्या शाळेमध्ये, इंग्लिश मीडियम खाजगी शाळेमध्ये ॲडमिशन भेटावं आणि माझ्या मुलांना शिक्षण घ्यावं. तर त्यासाठीच्या स्वप्नपूर्तीसाठीची ही RTE आहे. या अशा शाळेमध्ये आपल्या मुलाला ॲडमिशन भेटतं आणि ते पण एकदम मोफत आणि त्याची सर्व फीस हे गव्हर्नमेंट भरत असतं. तर यासाठी काय कागदपत्र लागतात त्या संदर्भातचा हा व्हिडिओ आहे, तो आज आपण हा पाहणार आहोत RTE 25%साठी. आणि हे जे पत्रक आहे 2024-25ला गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेलं आहे. आणि मला सांगायला आवडेल की मी यावरती खूप रिसर्च केलेला आहे. 2020पासून ज्या RTEच्या प्रोसेस होता त्याची भरती कशी होते, त्याचे कागदपत्र किंवा मुलांना का बरं ॲडमिशन भेटत नाही आहे, तर त्या संदर्भात मी अभ्यास करून हा एक खूप महत्त्वाची माहिती आपल्याला देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. बरेच पॅरेंट्सचे मला मेसेज, फोन्स आले त्या कारणासाठी. आणि सांगू इच्छितो की हे सर्व डॉक्युमेंट जे आहेत हे सेम असतात, त्यामुळं मी हे आपल्यासमोर सादर करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत प्रवेशाकरता आवश्यक कागदपत्रे. तर मित्रांनो, प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून, आणि मला सांगायला आवडेल हा व्हिडिओ जो कोणी पाहेल त्याच्या प्रत्येक बालकाला RTEच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये कागदपत्रासाठी कसलीही अडचण येणार नाही याची मला खात्री आहे. तरी नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि जो गरजू लोक आहेत त्यांनासुद्धा हा शेअर करा. जसं की इथं पाहतात, ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीचे हे सर्व डॉक्युमेंट असले पाहिजेत. हे खूप गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आपण फॉर्म सुरू झाल्यावर डॉक्युमेंट काढून त्याचा काही उपयोग होत नाही. हे सांगण्यासाठीच मी ॲडव्हान्समध्ये हा व्हिडिओ बनवत आहे फॉर्म सुटण्याच्या अगोदर. तर त्याच्यामध्ये बालकाचे आधार कार्ड आहे, रहिवासी पुरावा आहे आणि जन्मतारखेचा पुरावा. हे तीन कागदपत्र एकदम मॅन्डेटरी म्हणजे बंधनकारकच आहेत, त्याशिवाय ॲडमिशन हे होऊ शकत नाही. हे तुम्ही पाहत असाल, RTE प्रवेशपात्र सर्व बालकाकरता हे आवश्यकच आहेत. हां, त्याच्यानंतर पुढं आहे वंचित गटातील बालकामध्ये प्रवर्गाचा समावेश होतो, खालील प्रवर्गाचा. जसं की त्यामध्ये कोण कोण असतं, वंचित गट म्हणजे कोण नेमकं, त्याच्यामध्ये कॅटेगरी जसं जे जात संवर्ग आहे त्याच्यात सर्व प्रकारच्या जातीचे लाभार्थी असतील. त्यानंतर दिव्यांग बालकं आहेत, त्यानंतर HIV बाधित किंवा प्रभावित बालके, त्यानंतर कोविड प्रभावित बालक म्हणजे ज्यांचे एक किंवा दोन्ही पालक ह्या कोविडमुळे निधन झालेले आहेत असे. त्यानंतर अनाथ बालके ज्यांना आई किंवा वडील नाही, ते बालकाश्रमामध्ये असतील किंवा इतर त्याचा कोणी दत्तक घेऊन पालनपोषण करत असेल असे बालके. तर त्याच्यामध्ये अ गट पाहू आपण, वंचित जात संवर्गातील बालक असल्यास त्याच्याकडे काय डॉक्युमेंट असले पाहिजेत, तर त्याच्या वडिलाचे किंवा बालकाचे हे जातीचं दाखला हा प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. दोघांपैकी एकाचा जरी असेल बालक किंवा पालक तरी ते चालतं. त्याच्यानंतर आहे दिव्यांग. दिव्यांग मुलासाठी हे वैद्यकीय प्रमाणपत्र हे कंपल्सरी लागतं, जे की 40% जास्त दिव्यांग असल्याचं हे आरोग्य विभागानं आपलं प्रशासनानं दिलेलं हे प्रमाणपत्र असणं अपेक्षित आहे. त्यानंतर आहे HIV बाधित किंवा प्रभावित, म्हणजे याच्यामध्ये HIV बाधित असलेले किंवा त्यांच्या पालकाकडून हे प्रभावित असलेले हे दोन्ही यामध्ये घटक येतात. तर त्यांना काय आवश्यक कागदपत्र आहेत, जे आपले जिल्हा प्रशासनाचं जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जन ऑफिस आहे, ते तेथील अधिकाऱ्यांनी जे दिलेलं प्रमाणपत्र आहे ते इथं आवश्यक आहे. त्यानंतर आहे 4 नंबर, हे नवीन घटक आहे. जसे की कोविड आपण पाहिला आहात, कोविडमध्ये प्रभावित झालेले बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही यांचे निधन, म्हणजे एक पालक किंवा दोन्ही पालक नसतील तर त्यासाठी लागू आहे. आणि त्याच्यासाठी डेटसुद्धा दिलेली आहे, हे लक्षात घ्या. 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2022 या कालावधीत कोविड प्रादुर्भावामुळे झालेले असल्यास अशा बालकांच्या प्रवेशाकरिता आवश्यक असणारे कागदपत्रे आपण पाहूया. जसं की इथं पाहत असाल, वंचित गटातील बालकामध्ये कोविड प्रभावित बालक हा एक घटक नव्याने लागू केलेला आहे, ॲड केलेला आहे. ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही यांचे निधन 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 22 या कालावधीत कोविड प्रादुर्भावामुळे, हे लक्षात घ्या, कोविड अशा प्रवर्गातील बालकांचा समावेश या घटकामध्ये ह्या 4 नंबरच्या करण्यात आला आहे. तर त्यासाठी काय कागदपत्र, सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केलेले संबंधित पालकाचे मृत्यू प्रमाण. त्यानंतरचा 5 नंबर आहे, हा सुद्धा नवीन घटक आहे मित्रांनो. हे खूप छान योजना आहे, तुम्ही पाहू शकता. अनाथ बालके सुद्धा यामध्ये समाविष्ट आहेत, त्यांच्यासाठी काय कागदपत्र लागतात. ओके, अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची किंवा बालसुधारगृहाची, जे काही असे बालसुधारगृह असतात, अनाथालय असतात, तिथं ते बालकांचे पालनपोषण होतं, तर तेथील कागदपत्र हे ग्राह्य धरण्यात यावेत. तसेच जर बालक अनाथालयात राहत नसेल, हे लक्षात घ्या, जर तो बालक असा अनाथ बालक आहे तो अनाथालयात पण राहत नाही, किंवा बरेच लोक काही मुलं जे आहेत ते अडप्ट घेतात, म्हणजे दत्तक घेतात आणि त्यांचे पालनपोषण करतात, त्यांचा खर्च हे स्वतः करत असतात. तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक असणार आहेत अशा पालकांनी. त्याच्यानंतर 3 नंबर, अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्रे, उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला इत्यादी विचारात घेऊ नयेत. म्हणजे हे अनाथ बालकासाठी उत्पन्नाची ही अटच ठेवलेली नाही बिलकुल. त्यामुळे एक खूप छान अशी योजना आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास काय कागदपत्र लागतात? वार्षिक उत्पन्नाचा दाखला हा तिथं कंपल्सरीच लागतो, म्हणजे बंधनकारकच आहे. तो पण कोणाचा? तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्याने ते प्रमाणपत्र दिलेलं पाहिजे. जर एखादा व्यक्ती नोकरी करत असेल तर त्याची सॅलरी स्लिप म्हणजे पगारपत्रक, कंपनीचा किंवा एम्प्लॉयरचा त्या दाखला, आणि तो पण कुठल्या वर्षामध्ये पाहिजे? समजा हा दाखला किंवा उत्पन्नाचं प्रमाणपत्र आपण आता 2024-25 साठी भरत आहे तर तो 22-23 आणि 24-25 ह्या वर्षामधील तो दाखला लागणार आहे. आणि तो पण 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारा तो दाखला अपेक्षित आहे, तरच तो चालेल. त्यानंतर आहे मित्रांनो 7 नंबरचा घटक आहे, जो की घटस्फोटित महिला पालक जर असतील आणि त्यांच्या मुलाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी काय आवश्यक कागदपत्र आहेत? तर त्यासाठी न्यायालयाचा जो काही निर्णय झालेला असेल तो, तसेच घटस्फोटित महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा हे खूप बंधनकारकच आहे. रहिवासी सुरुवातीलाच आपण सांगितलं होतं 1 नंबरला रहिवासीचा दाखला हा बंधनकारक आहे. त्यानंतर बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलाचे जातीचे प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला आपणाला लागणार आहे. त्यानंतर 8 नंबरची गोष्ट आहे न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोट प्रकरणातील महिला. जसे की काही महिलांचा न्यायप्रविष्ट असलेल्या सुद्धा, जसं की घटस्फोटाचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा लागेल. घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा तिथं लागणार. रहिवासी प्रत्येक ठिकाणी कंपल्सरी, कारण त्या रहिवाशीच्या पुराव्यापासून 1 किलोमीटरच्या अंतरावरतीच ह्या शाळा आपणाला, मी ते तुम्हाला परत एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये समजून येईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून, आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे पुढील नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे. बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास त्याच्या बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला तिथं लागेल. तर मित्रांनो हा 8 नंबर झाला. परत 9 नंबर आहे विधवा महिला. विधवा महिलामध्ये त्यांच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्र लागणार आहे आपणाला. तसेच विधवा महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र, बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला तिथं आपणाला लागणार आहे. त्यानंतर 10 नंबरचा घटक आहे, तो सुद्धा नवीन ॲड केलेला आहे, आधार कार्ड. वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील सर्व प्रवेशपात्र बालकाकरिता हे आवश्यकच आहे आधार कार्ड, बरोबर. त्यामुळं आधार कार्ड हे कंपल्सरीच आहे. जर आधार कार्ड तुमच्याकडे जर नसेल पण त्याचं आधार कार्डसाठी तुम्ही जर पावती प्रोसेस केली असेल त्याची पावती घेणे बंधनकारकच आहे, अनिवार्य इथे लिहिलेलं आहे, बरोबर. आणि तो नंबर लागल्याच्या नंतर 90 दिवसांच्या आत म्हणजे ओरिजिनल आधार कार्ड हे आपणाला तिथं पडताळणीच्या वेळेस दाखवायला पाहिजे. सदर बालकाच्या आधार कार्डाची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास RTE 25% अंतर्गत प्रवेश रद्द करण्यात येईल, याची पालकांनी नोंद घ्यावी. खूप काळजीपूर्वक लक्षात घ्या. 11 नंबरचा जो घटक आहे जन्मतारखेचा पुरावा, हा एकदम बंधनकारकच आहे प्रत्येक घटकातील लोकांना. आणि हे कुठून आपले ग्रामपंचायत असेल, मनपा असेल, तिथून हा आपणाला भेटत असतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा घटक आहे 12 नंबरचा, जो की रहिवासाचा वास्तव्याचा पुरावा. मित्रांनो, हा सर्वात आणि सर्वात महत्त्वाचा घटक आहे, कारण यावरतीच सर्व RTEची पुढील जे प्रोसेस आहे ते अवलंबून आहे आणि यावरूनच तुमच्या मुलाला लॉटरीमध्ये नंबर लागेल न लागेल हे सर्व अवलंबून आहे. त्यामुळं हे खूप काळजीपूर्वक गोष्ट आहे. जसं की वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकाकरता हे आवश्यक आहे, कारण आपण ही शाळा आपल्या घरापासूनच्या अंतरावरती, किती अंतरावरती, 1 किलोमीटर 2 किलोमीटर, हे सर्व मी डिटेल सांगणार आहे. नवीन व्हिडिओ बनवणार आहे. हा खूप टाईम लेंदी होत आहे व्हिडिओ, त्यामुळं आपण जास्त नाही बोलणार. त्याच्यामध्ये बघा, रेशन कार्ड आहे, लक्षपूर्वक आहे का प्रत्येकाने, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, वाहन चालवण्याचा परवाना आहे, वीज किंवा टेलिफोन बिल आहे, पाणीपट्टी आहे, प्रॉपर्टी टॅक्स, जर तुमची प्रॉपर्टी असेल तुम्ही तिथं भरत असाल टॅक्स, त्याच्यासुद्धा ते तुम्हाला पुरावा म्हणून चालतो. घरपट्टी आणि राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक. सर्वात मोठा जो महत्त्वाचा इथं ऑप्शन आहे तो म्हणजे बँकेचं पासबुक. ते कसं काढायचं, मी जर कोणाला याच्यामध्ये डिटेलमध्ये गायडन्स पाहिजे असेल, माहिती पाहिजे, इन्फॉर्मेशन, तर कमेंट करा, रिप्लाय करा, सॉरी कमेंट करा, मी तुम्हाला जरूर यावरती रिप्लाय लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर आधार कार्ड लागतं, मतदान लागतं, ओळखपत्र, पासपोर्ट असेल ते चालतं. असे कुठलेही या एवढ्यापैकी कोणतंही एक जरी कागदपत्र असेल आपल्याकडे तरी रहिवाशीचा दाखला म्हणून आपण तिथं चालू शकतो तो. त्यानंतर आहे, ही कागदपत्रे निवासी पुरावा म्हणून जर नसतील तर काय करायचं, तर हे पुढील पर्याय आहेत, जसं की भाडे तत्वावर राहणाऱ्या पालकाकरता. बरेच लोक हे मजुरीसाठी किंवा जॉबसाठी स्थलांतरित झालेले असतात, मेट्रो सिटीमध्ये आलेले असतात, तर त्यांच्यासाठी खूप मोठी समस्या आहे. तर हा भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा पाहिजे, हे लक्षात घ्या मित्रांनो. साधा करार चालत नाही, तुम्ही करून त्याचा उपयोग होणार नाही, फॉर्म रिजेक्ट होतो, नंबर लागला तरी सुद्धा ॲडमिशन भेटणार नाही. आणि तो नोंदणीकृत असावा पाहिजे दुय्यम निबंधकाकडे. आणि महत्त्वाचं म्हणजे तो कधीचा पाहिजे, भाडे करार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा, म्हणजे फॉर्म सुरू होण्याच्या अगोदरच असायला पाहिजे. म्हणून मित्रांनो, मी हा वेळात वेळ काढून हा फॉर्म सुटण्याच्या अगोदर हा व्हिडिओ बनवलेला आहे. कृपया सर्वांनी कामाला लागा. ज्यांना मुलांच्या शिक्षणा उज्ज्वल भवितव्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांनी नक्की करा. 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असलेला असावा आणि हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. एक सांगायला आवडेल मित्रांनो, आता याच्यामध्ये खूप क्रिटिकल पण गोष्टी आहेत, जसं की दुय्यम निबंधक आहे, हे खूप खर्चिक गोष्ट आहे, है ना. तर ह्या वरील जे कागदपत्र आहेत ना, त्यापैकी एक कोणीही जर भेटत असेल तर त्यासाठी प्रयत्न करा. जर हे नसतील आणि ते शक्य नसतील तर काही अशा गोष्टी आहेत ज्या आपण ऑनलाईन बेस घरात बसून आपल्या लॅपटॉपवरून सुद्धा हे कागदपत्र लिगली तयार करू शकता. त्यासाठीचा सुद्धा मी व्हिडिओ लवकरात लवकर बनवेन आपणाला आणि तो पोस्ट करेन. त्यासाठी प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब आणि विशेष म्हणजे नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे हा तात्काळ व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल.
तरी सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.